नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी गिरोस्कर. मित्रांनो, भारत सरकारने एक शिष्टमंडळ पाठवलेलं आहे प्रत्येक देशामध्ये, जागतिक लेवलला, विदेशामध्ये, प्रत्येक देशाला समजवण्यासाठी, प्रत्येक देशाला सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी, पाकिस्तानाचं वास्तव समोर ठेवण्यासाठी, पाकिस्तानाची सत्यता समोर ठेवण्यासाठी, पाकिस्तान हे हा देश आहे हा कशा प्रकारे आतंकी तयार करतो आणि या आतंकवादाच्या मार्गातून तो कसा काय निरपराध लोकांना मारतो, कशी काय त्यांची हत्या करतो, हे सांगण्यासाठी त्याने एक शिष्टमंडळ तयार केलं. त्या शिष्टमंडळामध्ये असदुद्दीन ओवैसी यांचीसुद्धा नेमणूक करण्यात आली, त्यांचीसुद्धा निवड करण्यात आली. आता तुम्ही म्हणाल ही व्यक्ती तर अगदी कट्टर इस्लामिक आहे, मुसलमान आहे, कट्टर मुसलमान, आणि त्याने ते दाखवूनसुद्धा दिलेलं आहे प्रत्येक वेळी आपल्या निवडणुकीच्या दौऱ्यांमध्ये सुद्धा किंवा विविध स्तरावरती विविध ठिकाणी त्याने ही भाषा बोलूनसुद्धा दाखवलेली. त्यामुळे तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल, शंका निर्माण झाली असेल की असदुद्दीन ओवैसीला नरेंद्र मोदीजींनी का निवडलं, त्यांना का पाठवलं? मित्रांनो, त्यामागे एक रणनीती आहे आणि ती रणनीती समजून घेणं गरजेचं आहे. आणि आता असं काय झालं आहे की असदुद्दीन ओवैसी ही व्यक्ती भारताची बाजू मांडते, अगदी पोट पोट तिडकीने मांडते, पाकिस्तानाचा विरोध करते, पाकिस्तानाचा विरोध करते पोट तिडकीने, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देते. असं काय घडलं, असा यांच्यामध्ये अनुमा अमूलाग्रह बदल कसा झाला, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, पहिल्या प्रथम एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती गोष्ट म्हणजे काय आहे की जे युद्ध लढलं जाते ना, मग कोणत्याही प्रकारचं असो, युद्ध लढलं जाते, त्या युद्धामध्ये एक नीती असते आणि एक अनीती असते, म्हणजे एक धर्म असतो आणि एक अधर्म असतो, अशा दोन बाजू असतात. एक धर्मासाठी लढत असतो आणि एक अधर्मासाठी लढत असतो.
आता अधर्मी कोण आहे आणि धर्मी कोण आहे आणि धर्माच्या बाजून कोण आहे आणि अधर्माच्या बाजून कोण आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, पाकिस्तान यांनी आज तगायत ज्या वेळेपासून त्याची निर्मिती झाली आहे त्यावेळेपासून त्यांनी फक्त अधर्म स्वीकारलेला आहे. इस्लामच्या नावाखाली त्यांनी फक्त अधर्म केलेला आहे. कुराणाच्या नावाखाली त्यांनी फक्त अधर्म केलेला आहे आणि त्याचा वापरसुद्धा केलेला आहे. पाकिस्तानाला आपण आरोप करतोय, पण पाकिस्तान निर्मिती का झाली, कोणी केली, का घडवली तेही समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, भारतावरती इंग्रजांनी जे राज्य केलं ना, इंग्रजांनी जे राज्य केलं त्या इंग्रजांनी हे केलेलं षडयंत्र आहे. मित्रांनो लक्षात घ्या, इंग्रजांचं हे षडयंत्र आहे. कारण पश्चिमी देश आहेत ना, त्यांना कुठल्याही इतर देशांना मोठं व्हायला द्यायचं नाही आहे. त्यामुळे ह्या पश्चिमी देशांनी हा हे रचलेलं षडयंत्र आहे, पाकिस्तानची निर्मिती, भारताची फाळणी. कारण का, त्यांना माहिती आहे की भारत हा देश समृद्ध आहे, सुसंस्कृत आहे. अशा देशावरती जर ह्या देशाची या देशाला जर वेसण घालायची असेल, ह्या देशाला जर रोखायचं असेल तर सतत त्या देशाच्या डोक्यावरती अशा काय गोष्टी बसवणं गरजेचं आहे की सतत त्याच गोष्टीमध्ये तो अडकून बसेल, त्यात विवंचनेत तो अडकून बसेल, त्या प्रश्नातच तो अडकून बसेल आणि त्याची संस्कृती संस्कार विलायस जातील. हे षडयंत्र होतं. कारण इंग्रजांनी हे बघितलं होतं की इतर देशांवरती जे त्यांनी आक्रमण केलं, इतर देशांना जे त्यांनी गुलाम बनवलं, आपली सत्ता राबवली, पण इतर देशां आणि भारत देशांमध्ये त्यांना फरक जाणवला. तो फरक काय होता, तर येथील संस्कृती आणि संस्कार, इथल्या जनतेची, इथल्या नागरिकांची विचारशैली, विचारधारा. ही विचारधारा कोणती आहे, तर सनातनी विचारधारा आहे. आणि ह्या सनातनला संपवण्यासाठी ह्या पाकिस्तान नावाचा एक देश निर्माण केला आणि ह्या पाकिस्तान ह्या देशाला आपल्या डोक्यावर आणून बसवलं. बघा, तुम्ही नकाशा बघितलात तर पाकिस्तान कुठे आहे, डोक्यावर आहे. असो मित्रांनो, ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पाकिस्तानाकडून आपण अपेक्षा करू शकत नाही की तो धर्माने चालेल.
धर्मानुसार चालेल, सुसंस्कृत वागेल, नाही मित्रांनो. शेजार धर्म पाळेल, नाही मित्रांनो. ही अपेक्षा त्यांच्याकडून आपण करू शकत नाही. आता असदुद्दीन ओवैसी यांनी भारताची बाजू मांडण्यासाठी, भारताची दशा दिशा मांडण्यासाठी त्यांची निवड करण्यात आली. कारण ज्या वेळेला भारत सरकारने, नरेंद्र मोदीजीने हे युद्ध पुकारलं पाकिस्तानाच्या विरोधात, त्यावेळी असदुद्दीन ओवैसीने सुद्धा त्याचं समर्थन केलं. इतर पक्षांनीसुद्धा, इतर संघटनांनीसुद्धा त्याचं हे केलं, समर्थन केलं, अगदी काँग्रेसनेसुद्धा. पण मी काँग्रेसबद्दल कालचा व्हिडिओ बनवलेलाच आहे. काही विरोधकांनी समर्थन केलं आणि आता विरोध करत आहे, त्याच्या मागचा उद्देश काय आहे तो तुम्ही कालचा व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात येईलच. आज आपण विचार करतोय, चर्चा करतोय ती म्हणजे असदुद्दीन ओवैसीबद्दल. ह्या व्यक्तीला का निवडलं? कारण ह्या व्यक्तीने समर्थन केलं आणि ते समर्थन अगदी मनापासून केलं असं तरी आज दिसून येते. त्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद अशासुद्धा घोषणा लावल्या, आपल्या चाहत्यांना, आपल्या समर्थकांना त्या घोषणा लावायला लावल्या, द्यायला लावल्या की पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तानाचं समूळ नष्ट केलं पाहिजे, पाकिस्तान उखडून टाकलं पाहिजे. अगदी टोकाची भूमिका घेतली आणि आम्ही ह्यासाठी भारत सरकारच्या मागे अगदी ठाम उभे आहोत असं त्यांनी अगदी समर्थपणे सांगितलं. आणि ही गोष्ट आजही ते त्या समर्थपणे ते पेलवत आहेत. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. आता ते तयार का झाले, त्यांच्यामध्ये हा आमूलाग्र बदल का झाला हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्यांच्या लक्षात आलं नरेंद्र मोदीजीची व्यूहरचना, नरेंद्र मोदीजींची कार्यशैली, नरेंद्र मोदीजींचं राजकारण आणि नरेंद्र मोदीजींनी ही जी काही रणनीती आखलेली आहे ती रणनीतीसुद्धा त्यांना समजून आली. आता तरी मला असं वाटते पुढे आल्यानंतर ते भारत भारतात परतल्यानंतर ते काय आपल्या अकलेचे तारे तोडतायत हे येणार काळ दाखवेल. पण आता तरी ह्या परिस्थितीमध्ये मला तेच दिसून येते की त्यांनी नरेंद्र मोदीजींना काही प्रमाणात समजून घेतलं असेल, ओळखलं असेल आणि थोडंसं त्यांनी नमतं घ्यायचं ठरवलं असेल राजनीतीसाठी, राजकारणासाठी, आपला भारतामध्ये दबदबा निर्माण करण्यासाठी, भारतामध्ये आपली ओळख निर्माण करण्यासाठी. आतापर्यंत ते कट्टर इस्लामिक मुसलमान हीच त्यांची छबी निर्माण झाली होती. त्यांच्या लक्षात आलं की आपण फक्त मुसलमानांचीच मतं घेऊन निवडून येऊ शकत नाही, तर हिंदूंचीसुद्धा मतं हवी आहेत. ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. हिंदूंची मतं जर ते हवी असेल तर हिंदूंनासुद्धा आपण जवळ करणं गरजेचं आहे.
हिंदूंची बाजूसुद्धा घेणं गरजेचं आहे, सनातन समजून घेणं गरजेचं आहे. आणि तेच घेण्यासाठी तेच ह्याचीच त्यांनी सुरुवात केलेली आहे. ही त्यांना संधी मिळाली हिंदूंची बाजू मांडण्यासाठी. ज्यावेळी पहलगाममध्ये हिंदू म्हणून मारलं गेलं, सनातनी म्हणून मारलं गेलं, आणि हीच संधी त्यांनी उचलली पुढचं राजकारण करण्यासाठी, आपल्या पक्षाचं राजकारण करण्यासाठी. कारण आता फक्त मुसलमानांची बाजू घेऊन आपण हे राजकारण करू शकणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वक्फ बोर्ड हा जो विषय आता पटलावर आहे, वक्फ बोर्डमध्ये जी संशोधन करण्यात आलेलं आहे आणि हे निकालात काढण्याचा अगदी ठाम विचार नरेंद्र मोदीजींनी, अमित शहानी केलेला आहे, या सरकारने केलेलं आहे, भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि आपण त्याला न्यायिकदृष्ट्या न्यायिकदृष्ट्या आपण त्याला रोखू शकत नाही. म्हणजे लीगल आणि टेक्निकल आपण आता हा हे जे काय त्याच्यात संशोधन केलेलं आहे त्या व वक्फ बोर्डच्या ह्याच्यामध्ये ते त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपण लीगल आणि टेक्निकल त्याच्यात कुठलाही हस्तक्षेप करू शकणार नाही. हे जे विधेयक आणलेलं आहे, ज्या विधेयकामध्ये हे संशोधन करून ज्या काय बद त्याच्यात बदल घडवून आणलेले आहेत त्यांच्या मुद्द्यांमध्ये, ते आता कायम राहणार आहेत आणि त्या मुद्द्यावरतीच आपल्याला चावायला चालावं लागणार आहे, हे त्यांच्या लक्षात आलं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, सध्या ते न्यायालयानं आहे, न्यायप्रविष्ट आहे. वक्फ बोर्ड वक्फ बोर्डच्या जे काय संशोधन करण्यात आलं त्याच्या विरोधात मुसलमान हे न्यायालयात गेलेले आहेत आणि आता ते न्यायप्रविष्ट आहे, तिथे चर्चा चालू आहे, त्याच्यावरती आता आपली मतं मांडण्यात याली येत आहे, आपली बाजू मांडण्यात येते आणि त्यांच्या आता लक्षात आलेलं आहे आपण न्यायालयातसुद्धा त्याला विरोध करू शकत नाही किंवा ते खारिज करू शकत नाही, ते आपण रोखू शकत नाही. मग आता ह्या अवस्थेमध्ये न्यायालयात त्याचे आता चर्चा चालू आहे आणि आपण त्याला विरोध केला आहे. आता ही संधी आहे, न्यायालय काय निकाल देईल त्यावेळेला तो देईल आणि ते मान्य करावंच लागेल. पण आता ही जी संधी आली आहे आपल्याला परदेशात जाण्यासाठी आणि त्या विषयाशी थोडंसं फारकत घेण्यासाठी एक वेळ मिळाला आहे. पण आता जर आपण ह्या देशात असतो, भारतात असतो, तर मला आपल्याला त्या विषयावरती चर्चा करावी लागली असती. पत्रकार येऊन माझ्यावर चर्चा मला प्रश्न विचारले असतील, माझे समर्थक आहेत, माझे चाहते आहेत, जे मुसलमान आहेत त्यांनी मला प्रश्न विचारले असतील, तुमचं काय म्हणणं आहे आता.
आज जो निकाल आला किंवा आज जे चर्चा झाली न्यायालयामध्ये त्या चर्चेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, मग आपल्यालासुद्धा बोलावं लागेल आणि आपल्याला तोंडघशी पडावं लागेल. त्यापेक्षा ती गोष्ट टाळाय टाळली पाहिजे. ही गोष्ट कधी टाळू शकतो, कशी टाळू शकतो, तर आपण परदेशात असू त्यावेळेला. आपण एकदा वेगळ्या विषयासाठी परदेशात गेलेलो असताना आपल्याला ह्या विषयावरती कोणीही प्रश्न विचारणार नाही. कुठल्या विषय, तर वक्फ बोर्डची जी न्यायालयीन हे चालू आहे, न्यायालयीन जो विषय चालू आहे, न्यायालयात ज्याच्यावरती न्याय मिळवण्यासाठी जे गेलेले आहेत त्याच्यावरती चर्चा होऊ शकणार नाही. मला प्रश्न कोणी विचारणार नाही. आता प्रश्न कशावर विचारतील, तर पाकिस्तानबद्दल. आता चर्चा कशावर विचार करतील, तर भारताबद्दल, हिंदूंबद्दल, आणि आपली छबी उज्ज्वल होईल. कारण शेवटी वक्फ बोर्डला आपण रोखू शकणार नाही. जे काय मुद्दे आता मांडण्यात आलेले आहेत त्या मुद्द्यांना आपण खोडू शकणार नाही, हे त्यांच्या अगदी स्पष्ट लक्षात आलेलं आहे. आणि ह्या मिळालेल्या संधीचा आपल्याला फायदा उचलायला आहे, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्यांनी जे काय वक्फ बोर्डच्या नावाखाली जी काय जमीन जुमले गोळा केले त्याच्यावरती हे मिळालं, काय कब्जा मिळवला त्या लुटल्या जमिनी, ह्या असदुद्दीन ओवैसीनीसुद्धा त्याचीसुद्धा आता काय सुरू आहे, चौकशी सुरू आहे. आणि उद्या त्याची चौकशी अगदी नेटाने केली जाईल आणि ती नेटाने केलेल्या चौकशीमधून आपण तोंडघशी पडू. पण आपण जर नरेंद्र मोदीजींचं ची बाजू घेतली, नरेंद्र मोदीजींचं जर ऐकलं तर कुठेतरी आपल्याला राहत मिळेल, कुठेतरी आपल्याला एक संधी मिळेल. म्हणजे मोठा आघात होणार नाही, शंभर टक्के आपण त्याच्यात भरडले जाणार नाही, काही अंशी आपल्याला त्याच्यात दिलासा मिळेल. ही संधी आपल्याला मिळवायची आहे, घ्यायची आहे आणि या संधीचा फायदा उचलायचा आहे. त्यामुळे तिने ही संधी काय केली, अचीव केली, त्याने मिळवली आणि या संधीचा ते आता अगदी पुरेपूर वापर करतायत आपली छबी स्वच्छ करण्यासाठी, आपली छबी हिंदूंमध्ये उंचावण्यासाठी. लक्षात आलं का मित्रांनो? महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आता ही धर्म आणि अधर्माची लढाई आहे. असदुद्दीन ओवैसी हे पूर्वी कसे होते, काय बोलत होते, त्यांची भाषा काय आहे, किंवा ते भीतीपोटी ते आपलं बाजू हे करण्यासाठी, सावधगिरी बाळगण्यासाठी त्यांनी हा जर निर्णय घेतला असेल, भारताची बाजू घेण्यासाठी किंवा हिंदूंची बाजू घेण्यासाठी त्यांनी ही जी भाषा वापरली असेल तर ही भाषासुद्धा स्वागतार्ह आहे. शेवटी त्यांच्या मनात काय प्रश्न आहे, काय उद्देश आहे, काय उद्दिष्ट आहे हे आज महत्त्वाचं नाही आहे. त्याच धर्माच्या बाजूने उभे आहे. पुढे जाऊन त्यांच्या मनात काय ते हे करणार, साध्य करणार, काय मिळवणार हे आज महत्त्वाचं नाही आहे. वर्तमान काळात त्यांनी धर्माची बाजू घेतलेली आहे, त्यामुळे त्याच धर्माच्या सोबत आहेत, अधर्माच्या विरोधात आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यांनी आज समर्थन केलं आणि उद्या विरोध केला असं केलेलं नाही आहे, कारण ते धर्माच्या सोबत आहेत. आता ते धर्माच्या सोबत किती टिकतील हे येणारा काळ दाखवेल, पण सध्या तरी आपण त्यांचं स्वागत करू, आपण त्यांचं स्वागत करू. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मित्रांनो लक्षात घ्या, अधर्म ज्यावेळी ज्यावेळी वेळ डोकं वर काढतो त्यावेळी धर्माला आपलं अंकुश दाखवावं लागते, अंकुशाने त्याला रोखावं लागते. आणि हाच अंकुश आज असदुद्दीन ओवैसींनी आपल्या हातात घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे काय मी माझं मत मांडलं आहे, हे जे काय माझे विचार मांडले, जे वास्तव मांडलं आहे, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. असदुद्दीन ओवैसी हे आज भारताचं समर्थन करते, भारता भारत देशाचं जयघोष करते, पाकिस्तान मुर्दाबाद म्हणतोय. आता तिथे सुद्धा मुसलमान आहेत, तिथे सुद्धा इस ती इस्लामिक कंट्री आहे, तो देश आहे, पण त्यांनी हे म्हटलेलं नाही आहे तेरा मेरा रिश्ता क्या ला इला इल्लल्लाह असं नाही म्हणाले. त्यांनी आपल्या भारताची, आपल्या देशाची बाजू मांडली. तुम्ही म्हणाल की ते मागे फिलिस्तीनचा जिंदाबाद म्हणत होते, फिलिस्तीन जिंदाबाद म्हणत होते, त्याने हमास जिंदाबाद नाही म्हणाले, ते फिलिस्तीन जिंदा जिंदाबाद म्हणाले. त्यांनी फिलिस्तीनची बाजू घेतली, हमासची बाजू नाही घेतली. जर त्यांनी हमास जिंदाबाद म्हणाले असते तर एखाद्या वेळेस आपण ती गोष्ट मान्य करू शकलो असतो. त्या अतिरेक्यांची बाजू नाही घेतली त्यांनी, त्यांनी त्या फिलिस्तीनच्या जनतेची बाजू घेतलेली आहे, हेही समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून त्यांनी फिलिस्तीन जिंदाबाद म्हणाले, पण त्यांनी पाकिस्तान जिंदाबाद नाही म्हणाले, पाकिस्तान मुर्दाबाद म्हणाले. पाकिस्तान ह्या जगाच्या नकाशावरून नष्ट झालं पाहिजे ही त्यांनी इच्छा निर्माण केलेली आहे. पुढे त्यांच्या मनात कदाचित असेल, जर भारताने फक्त पी ओ केच नव्हे तर पाकिस्तानसुद्धा भारतामध्ये सामील केला तर मुसलमानांची संख्या वाढेल. बांगलादेशसुद्धा जर काबीज केला, भारताला जोडला तर मुसलमानांची संख्या वाढेल आणि आपलं प्रभुत्व वाढेल, अशी सुद्धा त्यांच्या मनात एक हे असेल, इच्छा असेल मुसलमानांची संख्या वाढवण्यासाठी. पाकिस्तान आणि बांगलादेश हा भारताला जोडला गेला तर मुसलमानांची संख्या वाढेल, आपण निवडणुकीमध्ये आपले अनेक उमेदवार निवडून आणू शकतो आणि आपला दबदबा दाखवू शकतो, असेही त्यांचे मनसुबे असतील. असो, त्यांचे मनसुबे काय असतील हे येणारा काळ दाखवेल. पण नरेंद्र मोदीजीने दाखवून दिलं आहे. त्याने आता जे अहमदाबादमध्ये भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी अगदी पाकिस्तानाच्या जनतेलासुद्धा संबोधन केलेलं आहे, सावध व्हा, सावध व्हा आणि भारताबरोबर चांगले संबंध ठेवा, असं पाकिस्तानच्या जनतेलासुद्धा सावध केलेलं आहे. त्यामुळे असदुद्दीन ओवैसींच्या मनात जर प्रश्न एक हे असेल, काय उकळ्या फुटत असतील की पाकिस्तान आणि बांगलादेश हा भारतात सामील झाला की मुसलमानांची संख्या वाढेल आणि आपण मुसलमानांची एक छत्री नेते हो, ही सुद्धा त्यांची जी इच्छा आहे किंवा स्वप्न आहे ती सुद्धा सा साकार होऊ शकणार नाही. कारण त्या मुसलमानांना सुद्धा आता करते कळते पाकिस्तानातील सुद्धा आणि बांगलादेशमधील सुद्धा, की आपण भारतापासून वेगळे झाल्यानंतर काय प्राप्त केलं, काय मिळवलं, काय साध्य केलं. बलुचिस्तान, सिंध प्रांत, अनेक प्रांत आज भारताच्या सोबत येण्यासाठी ललायित आहेत, उत्सुक आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? ही गोष्ट कदाचित ही सुद्धा गोष्ट कदाचित असदुद्दीन ओवैसी यांच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे त्यांनी दोन्ही बाजूने विचार केला. भले भारतात आज सामील झाला पाकिस्तान किंवा बांगलादेश, तरीसुद्धा आज तिथले जे मुसलमान आहेत ते भारत भारताच्या संस्काराशी एकरूप आहेत, भारताला आपला मित्र समजत आहेत, तर काही होऊ शकते. तर आज आपण वर्तमान काळात भारताची बाजू मांडणं गरजेचं आहे. कदाचित त्या दृष्टीने त्यांनी ती बाजू मांडली असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. लक्षात आलंच असेल तुम्हाला. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.